चोपडा तालुका हा मागील 15 वर्षांपासून आदिवासी मतदारसंघ म्हणून राखीव असल्यामुळे आदिवासींना विशेष महत्त्व प्राप्त झालंय. संयुक्त राष्ट्र महासभेनं 1994मध्ये जागतिक आदिवासी दिन साजरा करण्याचा ठराव संमत केला होता. हा दिवस साजरा करण्याचा उद्देश आदिवासी लोकांच्या हक्कांवर जागरूकता निर्माण करणं, त्यांच्या संस्कृतीच्या रक्षणासाठी पावलं उचलणं आणि त्यांच्या विकासाला चालना देणं आहे. म्हणून आदिवासी दिवस साजरा करण्याची संकल्पना होती. मात्र सध्या 9 ऑगस्ट आदिवासी दिवस हा राजकारण्यांसाठी शक्ती प्रदर्शन म्हणून साजरा होत असल्याचं दिसून येतंय. मागील काही वर्षात चोपडा तालुक्यात पण असेच काही चित्र दिसून येतंय. मागील 10 वर्षांपासून तालुक्याची धुरा ही आमदार सोनवणे दाम्पत्य सांभाळत आहे. त्यात माजी आमदार चंद्रकांत सोनवणे आणि विद्यमान आमदार लता सोनवणे यांनी तालुक्यासाठी कुठेही निधी कमी पडू दिला नाही. आमदार दाम्पत्य हे ग्रामीण भागात विकासाची गंगा वाहून नेली. त्या विकास कामाच्या जोरावर आज एका हाकेवर हजारो आदिवासी उत्साहात सामील झाले आणि कृषी उत्पन्न बाजार समिती येथून काढण्यात आलेल्या मिरवणुकीचे भव्य स्वरूप पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्वप्रथम सर्व आदिवासी बांधवांना आदरणीय MAHARASHTRA चे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय गुलाबभाऊ पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन आणि आदरणीय अनिलदादा पाटील, चोपडा तालुक्याचे आमदार लता सोनवणे आणि माझ्या व्यक्तिगत मी प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या वतीनं आमच्या साऱ्या आदिवासी बांधवांना मनापासून आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आदिवासी बांधवांचा हा जणू काही दिवाळी दसरा असा सण असतो आणि क्रांतिकारक हा दिवस आहे. या दिवसामध्ये सारे आदिवासी बांधव एका दिलाने एका विचाराने एकत्र येतात आणि ह्या दिवसाचा आनंद उत्सव साजरा करतात.
NTV news Marathi, Chopra, Jalgaon.